महाविकास आघाडी आणि शिवसेना जिल्हाप्रमुख माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वात ग्रामपंचायत नवघर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रियदर्शिनी अविनाश म्हात्रे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यावेळी महाविकास आघाडीतर्फे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उपजिल्हा प्रमुख नरेश राहळकर, तालुका प्रमुख संतोष शेठ ठाकूर, शेकापचे माजी उपसभापती महादेव बंडा, उपतालुका संघटक कृष्णा घरत, शिवसेना जिल्हा वक्ता मनीषा नितीन ठाकूर, सोशल मीडिया समन्वयक नितीन ठाकूर, द्रोणागिरी शहर प्रमुख जगजीवन भोईर, नवघरचे माजी उपसरपंच रवींद्र भोईर, सुरेश बंडा, ज्येष्ठ शिवसैनिक के. डी. भोईर, विजय भोईर, ज्ञानेश्वर तांडेल, मनोहर कडू, उपशाखा प्रमुख विशाल डाके, शशिकांत तांडेल, युवा सेना चेतन पाटील, रविशेठ पाटील, सरपंच सविता मडवी, माजी उपसरपंच विश्वास तांडेल, माजी उपसरपंच दिनेश बंडा, माजी उपसरपंच संध्या पाटील, माजी सरपंच विद्यमान सदस्य आरती चौगुले, ग्रामपंचायत सदस्य रत्नाकर पाटील, महेश चौगुले, ग्रामपंचायत सदस्य रत्नाकर पाटील, मंगेश चौगुले, कुंदन शेठ बंडा, अतिश सेठ भोईर, नितीन शेठ मढवी, संतोष शेठ पाटील, ग्रामपंचायत सदस्य कुंदन कडू, कविता पाटील, नयना बंडा, शिवसेना शाखा नवघरचे पदाधिकारी प्रल्हाद म्हात्रे, रणजित म्हात्रे, संतोष घरत, रोहित भोईर, स्वप्नील घरत, सौरभ घरत आणि गावातील महिला आणि शिवसैनिक ग्रामस्थ उपस्थित होते. प्रियदर्शिनी अविनाश म्हात्रे ह्या गोरगरीब जनतेच्या मदतीला नेहमी धावून जातात. विविध विकास कामं त्यांनी केली आहेत. विकासात्मक दृष्टिकोन त्यांच्याकडे आहे. सर्वांना सोबत घेऊन जाणारे, जनतेची सेवा करणारे व्यक्तिमत्व असल्यामुळे त्यांची निवड नवघर ग्रामपंचायतचा उपसरपंचपदी झाली आहे आणि त्यांच्या ह्या निवडीचं सगळी स्तरातनं कौतुक केलं जात आहे आणि त्यांच्यावरती शुभेच्छा आणि अभिनंदनाचा वर्षावसुद्धा होतोय.